लागलाय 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 लागलाय, मोठा लागलाय काय खतरनाक. तुम्ही म्हटलात
लाल लाल आहे
तो काढे लालो का?
काढू.
हम्म. हा जबरदस्त आहे रे. दुसरा काढून दाखवतो. पाय बघ किती येतोय, ढोपरा एवढा बघा. ॲडव्हेंचर आहे एकदम फुल. आम्हाला जरा कल्पना नव्हती असं असेल इकडे. काके वसवलेले असतात ना, तो बघ तो पुढचा बघ, तो खालच्या साईडला बघ तिकडं. हां नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडणगड तालुक्यातील दगडी आंबवणे आंबवणे या गावी आलेलो आहे आणि इकडे येण्याचं कारण वेगवेगळी गावं फिरतो आम्ही. तर बऱ्याच दिवसापासून प्लॅन होतं की इकडे यायचं. आम्हाला भेटले किरण दादा धामणे, इकडचे स्थानिकच आहेत ते आणि इकडे सरपंच पण होते ते दोन हजार दोन हजार सतरा दोन हजार बावीसपर्यंत.
हा, सतरा ते दोन हजार बावीस.
तर छान त्यांचं गाव आहे, फिरलो आम्ही गाव आता. तर दादा म्हटले आम्ही आज चाललो खेकडे पकडायला खाली, तर जाऊया. तर सावित्री नदीच्या खाली पात्र आहे खूप मोठं आणि खूप सारे तिकडे खेकडे असतात, मासे मिळतात.
होय.
पारंपरिक पद्धतीने इकडे मासेमारी पण होते. तर पलीकडे रायगड जिल्ह्याचा पण डोंगर दिसतो इथून खाली. आणि हे आहे तुमचं गाव, हे पूर्ण अगदी शेवटच्या टोकाला आहे.
होय होय.
म्हणजे अगदी आम्ही पाथरड फाट्यावरून आतमध्ये आलात ना की भरपूर सारी गावं लागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव पण इकडे मूळ गाव आहे आंबडवे, त्यानंतर शिगवण, पुढे आसावले जरा रस्ता आहे, नंतर मग निगडी वगैरे गावात तिकडे लागतात सगळे.
हो, सगळे सगळे तिकडे.
आणि मग पुढे आल्यानंतर लास्टला हे गाव लागतं, याच्या खाली खाडी. तर आता आपण चाललोय खाडीवरती, खेकडे बघूया तिकडे कसे पकडतात ते.
होय, बघलेली हा.
पगोली पगोली लावायला कुठून जायचं आपल्याला? चालत जायचं?
इकडून असं इकडून जाऊया, इथून शिगोडून असा रस्ता आहे खाली जायला.
हां हां <laughs> तर चला जा आपण खेकडे पकडायला बघूया खेकडे कसे मिळतात, त्यांची खाडी कशी आहे, फुल मजा येणार आहे.
हा, आंबोली का.
तर आम्हाला स्कूटीवरून जायचं आहे. किंजळघर आहे ना गाव खाली, तिकडे उतार आहे पूर्ण तिकडे, तिकडे जाऊन आपल्याला जेटीवरून जायला लागेल. आता गावातला रस्ता निघतो, आपण चाललो जेटीवर किंजळघरच्या इकडे. तर आम्हाला पूर्ण पुढे फाटा आहे, निगडीच्या इकडून जायला लागेल फिरून फिरून. दादा रस्ता काढतात, मी त्या साईडला पहिल्यांदा चाललोय किंजळघरच्या इकडे. ते गावं खूप असे आड आहेत पण खूप सुंदर आहेत, बघण्यासारखे आहेत. आम्ही रस्त्याने पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा इकडे एक फाटा लागला. इकडे पुढे निगडी अगदी दोन किलोमीटरवर आहे, एक दीड दोन किलोमीटरवरती. आणि किंजळघर लिहिले ना इकडे खाली असा रस्ता गेलाय, तिकडे जेटी आहे आणि खाडीवर जायला रस्ता, तिकडेच जाऊया. एकदम उतार आहे खाली, तर आणखी उतार असेल. गाडी न्यायची कशी, उतार बघ असला डेंजर, खडी आहे बारीक याच्यावर पूर्ण एकदम ढोंग. आयुष्यपत हे बघ रस्ता बघ, अरे खडी आहे बारीक, पण सीन बघता बघता काम भारी होईल इकडं. कारण उतार एवढा आहे ना की याला पहिल्यांदा बघतोय असा हा उतार अशा रोडचा. हे माती पण साईडला नाही केली खडी.
डेंजर आहे.
अरे लय डेंजर, म्हणजे काय पहिल्यांदा असा उतारा उतरतो मी, खतरनाक.
बाबा
हे दादा कसे येतात तुम्ही इकडे? हा कुठला घाट?
बाबा.
किंजळघरचा डेंजर घाट. बापरे कसा बनवलाय, आई शपथ. हे बघ एकदम गाडी झिरोच्या स्पीडला चालवतोय. सावकाश चला तुम्ही, सावकाश चला.
चढताना गाडी चढेल की नाही? गाडीचे पूर्ण सगळे ब्रेक दाबलेत पूर्ण, तेव्हा अशी गाडी चालले. ते पण भीती वाटते गाडी अशी आडवी साईडला व्हायची. भरतीला पाणी इकडे पण चढत असेल. आम्ही आता आलो किंजळघर मोहल्ला परिसरात. इथनं आम्हाला जायचं चालत. आमच्या तालुक्यातलीच गावं आहेत, पण इकडे येण्याचा काही योगच नाही. खूप आतमधली गावं आहेत. आम्ही चाललो शेतावर.
कोयती घेऊन.
दादांचं शेत आहे ना इकडे, म्हणजे त्यांचं गाव ह्या डोंगराच्या वर आहे, पण त्यांची शेती खाली इकडे. हे यांच्याकडचे वाडे आहेत गुरांच्या इकडे खाली दोन दिसत आहेत, आणि पुढे पण त्या साईडला पण आहेत. त्यांची शेती इकडे होती पूर्वी. इकडे गुरं राबती असायची, म्हणजे अगदी कंटिन्यू गुरं चरत असायची, शेतात लोक असायची. आता कोण नाही इकडे दादा. हे गुरं पूर्ण, हे पूर्ण वाडे इकडचे ओसाड आहेत. जरा करवंद खावा इकडची गोडी गोडी. हे बघा इकडे खाजण लागणं पूर्ण, आणि खाजणामध्ये भरपूर सारे खेकड्यांची बीळ आहेत. पाणी चढणार आहे वरती इथपर्यंत, तर आपण ह्यावेळेस पगोली टाकू शकतो. समाय सध्या जाऊया. आणि आम्ही खाजणात एंट्री केले. जंगलाचा रस्ता आहे, वाकून वाकून जायला लागेल आणि कपड्यांची अवस्था खराब होणार आहे. आम्ही पोचलो अशा स्पॉटला.
बघा.
बस जरा जरा इकडे मस्त पाणी पिलं जरा. आणि इकडे यांची शेती होती पूर्वी इथे पण. तर इथून आपला खाजणात जायचं आहे. पूर्ण पॅन्ट अशी ट्रॅक पॅन्ट नाही तर शॉर्ट पॅन्ट घालायला होतो, खराब होणार आहे. ठीक आहे, जाऊया आपण.
हम्म.
तुला थांबायला लागलं इथेच मला वाटतं.
मी थांबते इथे.
सुरुवात झाली इथेच. आणि कपडे होणार आहेत खराब. कोयती घेतली हातामध्ये एक. पॅन्ट खराब होणार आहे पूर्ण माझी. आला वरती? लेट झालं का आपण? ते आलेली ना अगोदर. बीळ पण असेल ना खेकड्यांची?
इथे पाणी भरलं ना इकडे आम्ही पाण्यात पण जास्त आहे, बाहेर जास्त थांबत नाही.
हां हां ना,
हा इथे टाकायचे वगैरे इकडे आणि पाण्यात.
ह्यातनं भेटतात, ह्या छोट्या छोट्या पारीतनं.
हा
हा बघा पाणी वरती चढला ना, ह्यातनं भेटतात. पार आहे नाही पूर्ण आतमध्ये खाजन, कोण चुका बिकायचं नाही.
हम्म.
हे बघ, केवढी ढोली झाल्या, बीळ झाल्या आतमध्ये. खेकडा असेल, ढोल वाजता कुठेतरी.
हम्म, हम्म, तोराडी.
तोराडी पाय बघ किती येतोय, ढोपरा एवढा बघा. ॲडव्हेंचर आहे एकदम फुल. आम्हाला जरा कल्पना नव्हती असं असेल इकडे. कपडे तसं घेऊन आलो असतो. आम्ही पण एक्सपर्ट आहे इकडचे खाजणातले.
बघतो ना किती सगळे.
हां, नंतर पार करत चाललोय आम्ही. पाय कसले घुसतायत.
हे बघा, इकडे एक पगोली टाकले, दोरी दिसते ना, हे बघा इथेच टाकले पगोली, पाणी वरती चढलंय, भरतीलाच भेटतात ते. इथे काय निशाणी ठेवली बघा. पण पाणी भरल्यानंतर त्याला वरती वरती जायला लागेल ना.
हां, पाणी थोडा थोड्या वेळाने होतं जाईल.
बोय मच्छी पण चढले
बोय म्हणजे भरपूर आहे.
इथे. कांडलनी पकडू शकतो ना बोय?
आरामात.
पावसाळ्यात तर कसली भेटेल, खतरनाक.
पावसाळ्यात खूपच.
हो हो हलते ना पूर्ण बोय मच्छी. आता हा इथे टाकला म्हणजे तिकडून पण खेकडा येईल, इकडून पण, जिथे कुठे असेल तिकडचं येईल.
हां हां.
आणि भरतो ना पाणी तेव्हा खेकडा समुद्रात राहत नाही, खोल पाण्यात राहत नाही, तो अशा खाजनातल्या ठिकाणी जातो.
हम्म.
आणि ह्या ठिकाणी त्यांची घरं करून ते बीड करून राहतात इकडे, कारण हे पूर्ण चिखलाची जागा आहे आणि त्यांना इकडे भरपूर सारं खाद्य मिळतं. एकटा माणूस येऊ शकत नाही इकडे, एकट्या माणसाचं काम पण नाही, इकडेच राहायला अडकून डेंजर आहे एकदम. इथे पण टाकलं एक. नमस्कार. आता असं चढतंय पाणी ना, पण आज आहे काय समा आहे काय आज?
आज पाणी भरपूर भरणार आज. हे बघा, हे भाऊजी.
हे भाऊजी तुमचे
हां, अजित चोरगे.
मुंबईलाच असतात ना तुम्ही पण?
हा माझा हा माझा मोठा मुलगा आयुष.
आणि हा तुमचा मुलगा मोठा, काय नाव?
हाय कर.
आयुष. बघतो की नाही व्हिडिओ?
आयुष. हा व्हिडिओ बघतो सगळे, तुमचेच व्हिडिओ सगळे.
<laughs> चला फायनली भेटलो या ना. आणि हे लवकर ह्यासाठी आलेले कारण की पाणी चढत होतं आणि पाणी चढता चढतच पली टाकायचे असतात ना, आणि स्पॉट बघायचे असतात कुठे कुठे टाकायचे ते.
होय.
आम्ही आता आहोत ते सावित्री नदीचं खाजन, या खाजनात खेकडे पकडायला आलो आहे. आणि असा खाजनाचा परिसर सोडला, पुढे आलो की आपल्याला सावित्री नदीचं पात्र दिसतं. आणि खूप मोठी नदी आहे ही, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना डिवाईड करणारी ही अशी खाडी आहे नदी.
रत्नागिरी.
तिच्या पुढे येऊन खाडीत रूपांतर होतं. आणि मच्छी काय चढले बापरे, बघा. मगर पण असतील ना इकडे?
मग इकडे फार कमी आहे. तिकडे तुम्हाला बोलू ना, गोठे गोठे गाव तिकडे खाली.
कमी आहेत. हां हां, खालच्या साईडला मगरी पण असतात तिकडे. अरे ही का मच्छी बघ कसली ते उडी मारली. पावसाळ्यात तर डेंजर, इथं उभं पण राहू शकत नाही, पाणी किती असतं.
हो, पगोली.
ही पगोली तर आपल्या अगोदर त्यांनी टाकलेल्या पगोलीला लावले चिकनचे पाय, त्यांना जास्त मिळतात, त्याला पण ते लावले. एकूण किती पगोले आहेत आपल्याकडे?
हां, पंधरा पगोळे आपल्याकडे.
अशा पंधरा पगोले आहेत. आणि सुरुवात झाली आता उचलायची.
सुरुवात झाली आता. हां,
तर खेकडा भेटला पण एक छोट्या साईजचा, बघा बघा दिसतंय. सुरुवात झाली आहे. असे तीन चार मिळाले असतील ना अजून?
हो, छोटे छोटे आहेत.
बघा साईज त्याच साईजचे भेटले सगळे. बाबू चाललाय उठलाय भेटलाय भेटलाय भेटलाय. नाही नाही नाही, सगळ्या जाळ्यामध्ये मिळतात असं काय नाही, कधी कधी नाही मिळत. तो पाण्यात टाकलाय तिकडे, तिथं बघा भेटतं काय. आयुष गेला तिकडे. खेकड्यांना माहिती पडत असेल ना आतमध्ये आलाय तर. सावकाश सावकाश गेला आयुष. नाही इथे पण नाही लागलाय. सगळ्या पगोल्या घेऊन वर जाते आम्ही आता. आतमध्ये पण झाडांचे मुळं आहे, ते लागतात पायाला. पायाला बोईचा पूर्ण थवाचा थवा आला इकडे बघा, साईडने दिसते का? आम्ही आता क्रॉस करून चालले वरती. किती पाणी झालं बघा.
पाणी वाढत चाललं ना. इलेक्ट्रॉनिक वस्तू सांभाळणार, खारं पाणी आहे पूर्ण. असा माझा एक फोन खराब झालेला एक टायमाला. आम्ही आता आलो दुसऱ्या पारीला, दुसऱ्या स्पॉटवरती, आणि पागोली उचलायचा आता टायमिंग झाला आहे. जाऊया. नशीब आहे का बघूया. हा त्यांचा मेन स्पॉट आहे बोलतात, तिकडे भेटू शकतात. पाण्यात नाही जायला लागेल ना इथं, मग
कॅमेरा सांभाळा मग.
कॅमेरा सांभाळायला लागेल. मेन म्हणजे कसरत आहे ही सगळी.
तुम्ही अशा प्रकारे कधी गेला होता का अगोदर?
असं नाही गेलोय आमच्याकडे, कसं साईडला बांधावून टाकतो आम्ही. हां खेचतोय सावकाश जावा. हम्म, साईज छोटी आहे तिथे तर एकदम ओढतोय चांगला, स्पष्ट दिसतोय.
एवढा आलाय.
ढेंगी आहे. आलो आलो,
आलो.
खतरनाक आहे.
आता सुरुवात आहे. स्पॉट येत आहे.
एक नंबर, एक नंबर स्पॉट. हा सुपर जबरदस्त. हा खेचताना दिसत होता ना.
हा, स्पष्ट दिसत दिसत तुम्हाला.
हां साईज मस्त भेटले.
चालेल चालेल.
एक नंबर. इथं भेटलं ना खाली, तो लांबून दिसत होता ओढताना.
हा, मी बोललो ना, हे जे स्पॉट आहेत ना इथे दिसतातच शंभर टक्के.
हां
इथे पाणी भरलं तरी आम्ही खाली हे करतो.
हां तिथे पडलं होईल, तिथं पाय आतमध्ये गेला माझा. हां आणि नशीब कॅमेरा हातात होता. खाजनामध्ये येऊन खेकडे पकडायला त्याचा आठवण काय नाही ना. एक नंबर. ह्या पुऱ्या बघा कसल्या झाडावर चढल्या ते बघा. वरती जसं जसं पाणी चढतं ना तसं वरती वरती चढत बिळात नाही बघा. आमच्याकडे यांना पकडतात पुऱ्या नाही बघा, कसल्या चढल्या झाडावर त्यांची पिल्लं बिल्लं सगळी घेऊन. काय सारी समुद्रातली पण दुनिया आहे. आणि जर यांच्या जवळ गेलो ना तर उड्या मारणार खाली. हे उडी मारले दोघांनी, दोघांनी उडी मारली. ते उड्या मारतात खाली बघा. हे पुऱ्या ह्या पण बिळातच असतात आणि यांचं कालवण जरा कडवट लागतं थोडंसं, पण टेस्टी असतात ह्या पण. झाडावरची इकडे पाणी बघा किती झालं. आता मन करते पोहायला, पाणी मस्त आहे, खतरनाक पाणी झालं इथे.
हम्म. एकच खाली मोठा आहे.
हम्म.
अजून थोडे भेटले असते ना असे तर अजून मजा आली असते ना.
हम्म. हा एक मोठा भेटला फक्त. हा.
एक मोठा भेटला.
हम्म.
तटावर थांबूया, बघूया किती भेटत आहेत. आता चहा वगैरे आणलाय काय
आमच्याकडे पण
हम्म, चालेल.
थर्मासमध्ये?
त्यांना भूक लागली असेल त्यांना मेन खाऊ दे मेन.
हम्म. गरम आहे
हम्म, गरम आहे हा.
रानामध्ये थर्मासमध्ये चहा एकदम असे वाटतं चुलीवर आता उतरून दिले. चला जवळजवळ एक दोन तीन तास झालेत
हम्म.
हा, मीडियम
हम्म.
आणि आपल्याला बघा खेकडी किती मिळालीत.
साईज भेटले. हा,
बघा
हम्म, आहे का?
ते वरती आला, ए खाली चल.
वरती आला.
<laughs>
एक टायमाला तर टब भरून पकडलेले. आज समा कमी आहे, नाहीतर आणखीन भेटले असते. नाही
मला वाटतं अमावस्या पौर्णिमेचा फरक पडतो वाटतं.
हो हो.
नाही अमावस्याला नसतं.
हा बघ किरवा तुमच्या इथे आहे पाठीमागे.
कुठं आहे पुरी
हम्म.
चांगले आहे.
चांगले आहे.
आता भेटायला लागले, मजा आली जरा.
हा, पाणी वाढला तर तिकडेच.
जवळजवळ तीन तास जास्त झाले. चाललोय परतीच्या प्रवासाला. यांच्याकडचे अजून एक मोल्या मोल्यामधले आलेले खेकडे
थोडा
काय खेकड्या वाढल्या तुम्ही?
पकडायला.
तरी सुटली.
हम्म ढेंगे भेटले रे.
हम्म.
हा ना,
मोठे मोठे आहेत.
मोठे मोठे.
तो वास येतो ना चांगला.
तुला कुठे भेटले ठेंगे दाखव.
पोरं अशी गावाकडची हुशार असतात.
हा सुसाट भेटले रे.
नाही ना, लाल लाल आहे रे.
तू काढेल लालो का?
काढू.
हम्म.
हम्म.
हा जबरदस्त आहे रे. दुसरा काढून दाखवतो.
नको चावतील, नको काढू.
नाही, बांधलेली.
बांधलेले आहेत.
बांधलेले ते.
आता हे तू हे काय करशील, विकशील की? हा बघ कसला आहे.
अगं केवढा मोठा ढेंगा आहे.
लागलाय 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 लागलाय, मोठा लागलाय काय? ढेंगे आहे. हा मस्त आहे रे, साईज एक नंबर आहे, जबरदस्त खतरनाक. तुम्ही म्हटलात
हा, शेवट होता, शेवट.
शेवटचा होता काय?
हा, चालेल, मस्त.
एक नंबर आहे बघा, साईज मस्त आहे एकदम. चला जाऊया आता.
हो, आता जायचं.
ओटी फिरली ना, हे पाणी गेलं खाली बघा.
हम्म.
जवळजवळ आम्हाला तीन चार तास झाले आम्ही इकडेच आहोत.
ते सगळे खेकडे आपल्याला मिळाले असते.
भाकरी बिकरी आणलेली खाल्लीच नाही, कारण सगळे खेकड्यामध्ये बिझी झालो होतो.
केवढा बाय.
साईज मस्त आहे.
हा, ढेंग्या बघ त्याचे केवढं.
त्या दिवशी आम्ही दोघे गेलो होतो ना.
हे बघ खातोय बघ कसा.
खातोय बघ कसं.
थोडा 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 बघू कसं खातोय बघ.
ते तुमची टेक्निक बोललात ना तुम्ही, ह्या तीन ज्या दोऱ्या जा एकत्र जॉईन होतात तिथे लावलं की ती रस्सी ओढल्यावर समजतं ना.
हा, ते समजतं ते.
हां हां हे ते हां हां आपण जिथे तीन दोऱ्या एकत्र होतात ना तिथे जॉईन केलं की हा जेव्हा ओढतो ना तेव्हा रस्सीवर समजतं वरती.
हे काही लोक असे आडवी लावतात रस्सी इकडे आणि ते टाकून देतात थर्माकोलने आणि ते मग उचलतात काही लोक. हा, रस्सी हस हलते आम्हाला तेव्हा.
हां हां बघा मस्त साईज आहे ही, साईज मस्त आहे.
त्यावेळेस माहिती पडतं खेकडा आलेला.
चला झाला ना, निघूया आता.
हम्म.
हम्म.
आम्ही आता निघतोय घरी. आम्हाला इथून एक दुसरा असा शॉर्टकट आहे, गाडी आणले तर उतारीचा रस्ता आहे, आता चढायला गाडी चढेल की नाही माहीत नाही.
पाय बी धुवा आहे ना पाण्याने.
पोचलेलो आहोत परत आम्ही आता गावामध्ये आणि दुपारचे आता वाजलेले आहेत जवळजवळ दोन वाजून गेले आता आणि जेवणाची वेळ झाली आहे. आम्ही खूप टाईम तिकडे होतो. नेलेली रानामध्ये भाकरी तिकडे खाडीवरती, पण नाही खाल्लं आम्हाला, कारण तिकडे मग टाईमच नाही मिळाला. काहीतरी नाश्ता पाणी करूया. घराच्या शेजारी त्यांचं पूर्ण इकडे झाड आहे फणसाचं आणि ही पूर्ण अशी दांड आहे उतरायला. दांड म्हणजे अशी पायवाट, जुनी पायवाट आहे खाली शेतावर जायची. दगडी दगडीच आहेत नुसत्या. जून झाले असेल तर काढ. काके वसवलेले असतात ना, तो बघ तो पुढचा बघ, तो खालच्या साईडला बघ तिकडं. हां, तो जून झालाय.
हा तुझ्या पायापासला
हा फणस पडलेला आहे बघा, एक फांदी त्याची परत झाली एकदम.
पायापासला.
पूर्ण पूर्ण फणस आहे ना खाली पडलेला, वरती मेलाय, परत एक फांदी त्याची जगली.
त्याला वर नको चढ. हा तर मोडला बाबू, मोठा फणस मोडून त्याला आता हे बुंदे फुटले.
लय मोठा होता ना. हम्म. कोकणातल्या गावी आल्यानंतर फणस, काजू, आंबे कॉमन आहे. तीन फणस काढले ह्या साईजचे, सगळे मोठे आणि कापा फणस आहे. तर हा असे काके वसावले, म्हणजे असे मोठे असे लांब झाले, पसरट झाले की ते काढण्यासारखा झाला. तसे लावणीपर्यंत असतात हे बोलतात, आई बोलतात लावणीपर्यंत आम्ही काढतो त्यांचे. पण पाऊस पडला तर ते चढायला नसेल मिळत ना, उतरट जागा आहे आणि मटमटीत होते एकदम, पाय
हा.
आपण बघू जाता जाता.
सरतात त्याच्यावरून. आयुष एक्सपर्ट आहे, गावी राहिला ना, लगेच चढला पटापट उतरला पण. हा, आणि अजून आहेत वरती बरेच. आणि हा इथे व्ह्यू आहे यांचा घराचा, हा एक नंबर वाटतो इथं घर. पूर्ण त्यांनी बाल्कनी सारखं काढलाय बाहेर. हा रस्ता जुना रस्ता असेल ना हा, अगदी खाली जातो खलाटीत. पाणी बरंच असतं का इथे बारमाही? सगळे फॅमिली मेंबर्स भेटलेत, छान मस्त गप्पा झाल्या. आणि पहिल्यांदा गावी आलो तुमच्या पण, म्हणजे असं खास भेटायला. पूर्वी आलेलो असं म्हणजे अनोळखी झालेलो, पण आता आल्यानंतर सगळ्या ओळखी झाल्या सगळे.
पहिल्यांदा ओळखी झाल्या.
हो, भेटी झाल्या. म्हणजे आलेलो तुमच्या गावात, देवाचे दर्शन करून गेलोय मी इथून.
अशा.
हा, पण असं कसं ओळख नव्हती कोणाची, असं आलेलं होतं.
हो.
आता कधी आलो तर भेटता येईल, पण सगळे मुंबईत असतात.
हो.
<laughs> छान वाटलं. म्हणजे आम्ही जातो तिकडे तर खास करून आपली सबस्क्राईब मंडळी मुंबईला खास करून व्हिडिओ बघत असतात, न विसरता.
असतात हो. मायेने प्रेमाने बघत असतात ना, त्यांना असं मग आपुलकी वाटते.
हा हा, गेलो की.
छान वाटतात ना व्हिडिओ गावाकडच्या बघायला मुंबईला.
हो.
मेन म्हणजे आई ना वगैरे.
आता कोणत्या गावातला काय कसं
हा,
हो काय
असतं ना.
कसं काय आहे सगळं माहिती मिळते.
अं, प्रत्येकाचे गावाचे रीतिरिवाज माहीत पडतात.
हा, चला, छान वाटलं.
हो.
आणि इकडे दादा यांचे हे सासूरवाडी आहे. हा,
हा, सासरवाडी.
हा.
आणि या वहिनींचं इकडे हे माहेर.
तुमचा छोटा एक कुठे गेला?
हे कुठे गेला?
कुठे गेला मोबाईल
तो प्रदूषण आहे फिरती फिरती पार्टी.
हा.
तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये खेकडे पकडण्याचा हा व्हिडिओ, खास करून खाडीमध्ये जाऊन कशा प्रकारे खेकडे पकडतात हा किरणदादांच्या गावी तिकडे मला बघायला मिळाला. मी त्यांच्या गावाला जस्ट व्हिजिट गेली होती, तर ते त्या दिवशी खेकडे पकडायला जाणार होते. मग म्हटलं चला जाऊ, त्याचा पण एक व्हिडिओ करूया आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे. प्रत्येक गावची एक वेगळी एक मजा असते. आमच्या गावचं दाखवत असतो, तर यावेळेस तुम्हाला आंबवणे गावचं दाखवलेलं आहे. तिकडचे बर बरीच सारी मंडळी आपले व्हिडिओज बघतात. Thank you so much. तुमचं जसं प्रेम कायम राहू द्या आणि असेच नवनवीन गावांचे पण व्हिडिओ तुम्हाला नक्की येत्या काही दिवसात दाखवेन. तुमचा फक्त सपोर्ट असू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see you.